गोल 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 गोल. तर मित्रांनो प्रॅक्टिस बघा, हा बघा या रेड्याला घेतल्या अंगावरती घेऊन चालतोय डबल एका. आज आमची शेवटची प्रॅक्टिस आहे. तर हाय मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश, आज आलो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ काढण्याचा उद्देश हा म्हणजे की आता राहिलं दहीहंडीला एकच दिवस, उद्याचा दिवस. आज आमचा प्रॅक्टिसचा दिवस असणार आहे लास्ट. तर बोललो तुम्हाला हा व्हिडिओ काढून दाखवावा. बघा, कामावरनं सुटलो आहे, चाललो आता आपल्या पाड्यावरती, माझ्या लहानपणीच्या ठिकाणावरती. तिकडे जातो, मित्रांना भेटतो वगैरे, कपडे वगैरे चेंज करा आणि मग प्रॅक्टिसला निघेल. तर तुम्हाला आज काय प्रॅक्टिसमध्ये काय काय होईल, काय नियम घेतले जातील, काय असेल आज, ते सगळं तुम्हाला दाखवतो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आज खूप धमाल वगैरे पण करू. आणि तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये जय जवान बघायला भेटले होते, आज जाताना घरी सगळ्यांना भेटवतो तुम्हाला. ट्रेनमध्ये तर खूप मजा करतो आम्ही, खूप म्हणजे खूप मजा येते. जेवण वगैरे असतं एकत्र, सगळे मस्ती वस्ती करत जातात. आज शेवटचा दिवस आहे त्यांच्यासोबत जाण्याचा, कारण की उद्या मी इकडे थांबेन, प्रॅक्टिस झाल्यानंतर मग इकडे थांबेन, मग तुम्हाला त्यांना दाखवता येणार नाही. मग आज तुम्हाला सगळ्यांची ओळख वगैरे करून देतो. खूप मजा येते मित्रांनो. आणि हे जे क्षण असतो आम्ही जे जगतो ना, ते कधी वर्षांनी परत पुढच्या वर्षी आता जगायला भेटेल, पण हे जे क्षण असतं ते आम्ही साचवून ठेवतो. खूप म्हणजे खूप मजा येते. झाले अवघे एक महिना आम्ही दररोज प्रॅक्टिसला यायचो, दररोज काढायला व्हिडिओ जमायचे नाही, बट आता जेवढे दिवस राहिले ते काढून घेतो. हे क्षण तुम्हाला पण दाखवतो, तुम्हाला पण अनुभवता येतील. खूप मजा येते. भले विरारवरून येतो, पण हे सगळं आपल्या पथकासाठी जपण्यासाठी आणि आपल्या पोरांना दाखवण्यासाठी येतो. आपली पोरं सगळी मोठी व्हावी, आपलं मंडळ मोठं व्हावं, हेच आमच्या सगळ्यांचं मोटिव्ह असतं. चला मित्रांनो, मला आता भेटतो सगळे. आता प्लॉटात फ्रेश होतो मी, मग तुम्हाला मित्रांसोबतच भेटतो. चला तर मित्रांनो, फायनली आलो मंडळात. हे बघा, आज आमची टी शर्टची वाटप चालू आहे. मंडळामध्ये बसलोय बघा. हा टी शर्ट दाखवतो तुम्हाला. ही बघा, सायलीला गोविंदा पथक शिवशक्ती.
एकच दिवस घालायचे.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
अरे बरोबर आहे भाई.
ओ बघू शकता, टी शर्ट वाटप चालू आहे. आता इथून आम्ही टी शर्ट वाटप झाल्यानंतर मग प्रॅक्टिसला जाऊ. आता कोचने टी शर्ट आणल्यात. कोच आमचे बघा, कोच बघा, कोच बघा.
असंच बघून सांगतो 40.
लिस्ट तो लिस्टमध्ये बिझी आहे. अजून डेकोरेशन काय झालं ना वाटतं मंडळात. चला मित्रांनो, तुम्हाला जातानाच भेटतो. आता टी शर्ट घेतली आता माझी आणि त्या खंड्याची आहे. चला मित्रांनो, फायनली आलो बघा ग्राउंडवरती टी शर्ट वगैरे घेऊन. आज कोण कोण आज निखिल दा सोडायला आला. निखिल दा आहे, बारका दादा आणि बटल्या आहे. काय करतो बघा, हे बघा गाडीत आपले मोबाईल वगैरे टाकून घेतो. आता परत प्रॅक्टिसला आम्ही जाऊ. पाऊस खूप आहे इथे, आता भिजत आलो. बघा बाकीचे पण आले, आमचा गणपती आलेला आहे. <laughs> चला मित्रांनो, तिकडे जाऊन बॅग ठेवतो आता आणि प्रॅक्टिस चालू करू. चलो चलो चलो. हे बघा पोरं, बघा मित्रांनो, आताच पोचलो आम्ही ग्राउंडवरती. हे दुसऱ्या मंडळाची पोरं आणि आमची पोरं बघा इकडे थांबले सगळी. पाऊस खूप जोरात आहे. कोण कोण पोचला? प्रवीण दाने पोचलेले आहेत बाकीचे. चला ही पण बॅग ठेवतो आणि थोड्या प्रॅक्टिस चालू आहे आमचे. दादाने तिकडे गाडी लावून येतात. फायनली बघा सगळे आलेले आहेत आता. घे बस. चला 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 चला, आता प्रॅक्टिसला चालू.
सगळ्यांचा ब्लॉग काढायचा.
हा हे बघा, हे बघा सगळे एक एक करून एक एक करून येतात. हा प्रसाद पण आलाय. प्रसाद 10 वाजल्यापासून काय उपटत होता काय माहिती, आलेला आहे. चला चला चला. हा, आजची ट्राय नाही, पहिला प्रॅक्टिसला झालं, पहिला वॉर्मअप करून घे. चला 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 मित्रांनो, पहिला वॉर्मअप करून घेतो, मग तुम्हाला भेटतो. बघा सगळे वॉर्मअपसाठी झालेत तयार. ए निघ रे लावून. चला मी पण जागा पकडतो. दिसतोय काय सिंदूर तुम्हाला? दिसतोय काय? दिसतोय काय? अरे दिसला दिसला दिसला. थांबा थांबा एक सेकंड. हा आता दिसतोय बघा सिंदूर. अरे बॅनर बघा, बॅनर बघा. नको तिकडे ट्राय चालू आहे इथं आता आमचे. ओ अशोक दा दिसला दिसला. चला मित्रांनो, आता वॉर्मअपसाठी सगळे तयार झाले. वॉर्मअप करून घेतो. वॉर्मअप करून घेतो आम्ही आणि भेटतो तुम्हाला. चला चला. गोल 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 गोल. आमचा कोच शिकवतोय.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर मित्रांनो प्रॅक्टिस बघा, हा बघा या रेड्याला घेतलंय अंगावरती, घेऊन आला, चालतोय डबल एका. आज आमची शेवटची प्रॅक्टिस आहे, उद्या काय जास्त प्रॅक्टिस होणार नाही.
फिर फिर फिर
चलो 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 चलो. बघा काय, हे बघा, हा बघा.
कडक दोन तर, कडक दोन तर
<laughs> हा माझ मला पुढच्या कामात. हे बघा मित्रांनो प्रॅक्टिस बघा. हो जोर लगा की हायसा. इकडे पण त्यांच्याशी प्रॅक्टिस चालू आहे.
वडा लावडे
चलो. अरे हाय हाय हाय, वर चढलाय, वर चढलाय.
सर्व.
अब आपण स्टेबल काढू. हा इला, हा बघा ट्रिपल एक का खांड्याने घेतला तर ट्रिपल एकच झाला इकडे. <laughs> तिकडे मेन सीडीचं डिस्कशन चालू आहे आमच्या.
हे सम्राट सीडीचे अध्यक्ष, हे सम्राट सीडीचे अध्यक्ष आणि वीचा माणूस
ए उठे उठे उठे. अरे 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 अरे, घेतला घेतला.
बेसच्या माणसाला उचललेला गेलेला आहे.
बेसच्या माणसाला उचललेलं आहे बघा.
असं सीडीचा अध्यक्ष म्हणून बोलत नाही आला.
बघा अशी मेहनत करते. चला चला आता प्रसादला उतरवतो. प्रसाद घे आता, अशोक दादाला घे. अशोक दा ह्याच्यावरती चढ. हा बघा मित्रांनो प्रॅक्टिस चालू आहे. अरे अरे गणपतीला पाडला. इकडे प्रॅक्टिस चालू आहे. इकडे इकडे बटल्या काय चर्चा करतोय काय माहिती.
मीटिंग झालं.
ए बटल्या काय यार तिकडे प्रॅक्टिस चालू आहे, तू काय करतो इकडे? <laughs>
Thanks. Love you.
<laughs>
सिंदूरचा हेअरकट पण दाखव.
टी शर्ट भेटली की नाही?
हा अरे सिंदूर बघा. ए थांब रे, थांब थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. सिंदूर दिसत नाही रे, थांब. हा आता दिसतोय, आता दिसतोय.
रे टॉर्च चालू कर, दिसणार नाही.
तो सायलीला लिहिणार आहे तिथे.
कुठे?
इकडे ना.
कशाने? चुन्याने, चुन्याने, चुन्याने.
अरे तो ऑलपेंट मारून येणार आहे white.
All paint, all paint,
क्या बोला तूने?
all paint, all paint. ए तू ऑल पेंट मारून ये रे.
एक एक वाईट, एक वाईट.
एक शायरी तो होता.
आ
फॅन्स लोक खूप आहेत
आज गुरुवार आहे बाबा, बोल ना.
फॅन्स लोक खूप आहेत, डायरेक्ट फोटो काढायला येते.
अरे मग
झाली पाहिजे, एक झाली पाहिजे, एक झाली पाहिजे, एक झाली पाहिजे. बोल लवकर लवकर. नाही थरावर नको, तिकडे बॉम्ब फुटतील.
चल होऊन जाऊ दे, चल.
चल लवकर, कॅमेरा तुझ्याकडे ठेवला, लवकर एक एक.
थांब थांब, तो विचार करतोय.
विचार, अरे आता विचार नको करू.
अरे ए नाही नाही नाही, असं नाही ब्रदर, असं नाही, असं नाही.
सोड रे आता
काय आहे तू मध्ये मध्ये?
काय बंद कर, मी काय बोलत नाही.
नाही नाही, तू विक्सची गोळी खाल्ली, आता बोलणार आहेस, बोल लवकर.
विक्स की गोली लो, हिचकीची दूर करो. बोलला ऑल पेन, ऑल पेन बोल, ऑल पेन, एकदा ऑल पेन.
2,000 years later.
शायर छोटा है, शायरचा आत्मविश्वास मोठा.
ओ ओ येतो येतो, सुरुवात येतो, सुरुवात.
ओ देऊन टाकलं. प्रॅक्टिसला जावा.
एक होऊन जा, तेव्हा सगळे तुझ्यासाठी उभे आहेत आता, लवकर एक होऊन जाऊन दे, चल.
मी रील्स करायला
हा मग.
बोले.
काय तो ब्लॉगर बरोबर.
एक
ए ऋषी थांब.
काय नाही, हे चल.
अबे कान्या बोलला तो, एक शायरी बोलला, तुम्ही ऐकलं नाही यार.
चला चला, प्रसादनी काय एकच शायरी बोलून बंद केला.
बोलला मंबल मंबल
चला मित्रांनो, आता आमची प्रॅक्टिस चालेल, ती दाखवतो तुम्हाला. वॉर्मअप तर झाला. प्रसादने एक शायरी बोलली आणि विषय क्लोज केला. मोरया जय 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 महादेव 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 साई लीला. फायनली सीडीची प्रॅक्टिस चालू आहे. इकडे आता सीडी लावतील ह्या बांबूला पकडून. ते बघा तिकडची सीडी तुम्ही पाहू शकता. हे बघा इकडे आमच्या पाड्यातली सीडी वरती प्रणय चढलाय. किती पण गेलं, 1 2 3.
हे लायो कुणाल, कुणाल जवळ लायो पेटायला जाय आता.
तर मित्रांनो फायनली आता इकडे आमच्या शिडीची प्रॅक्टिस होते. आता इथं लावतील, बघू कितीपर्यंत पोहोचवतात शिडी. तिकडे तिकडे झाली शिडी लावून आणि मेन शिडी तिकडे गेले प्रॅक्टिस करायला. चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा आता इथे पण प्रॅक्टिस आमची चालू झाली आहे शिडीची. हे बघा, हे बघा, 1 2 3.
नेडू दे या बसली कोण आहे.
हा बघा, हा बघा, मेन शिडीचा कॅप्टन चढतोय आमचा. ओ हेल्मेट घालून तो पण.
आता मग गेला. काय तू येसो पाहिला पुढे म्हणतो का घेऊन.
लाईट खूप येते मित्रांनो, एवढा दिसणार नाही तुम्हाला. 1 2 3 4.
प्लेन मध्ये कधी गेली पडली कसा.
चला उतरतात इकडे. बाकी तिकडे एक शिडीची प्रॅक्टिस झाली आणि एक तिकडे मेन शिडी तिकडे प्रॅक्टिस करते.
आणि एक तिथे.
तिकडचं दाखवत नाही, तिकडे जा. खूप मग शिडीची प्रॅक्टिस झाली की मग इथं आम्ही थर लावायला चालू करू. चला चला चला, बघा आमची शिडी उतरायला लागले. हा आम्ही डायरेक्ट शिडी नाही, आम्ही डायरेक्ट थर लावताना शिडी लावतो. हे शिडीची प्रॅक्टिस चालू आहे यांच्या. आईला आला बघा कोण, हनुम्या मोजायला डायरेक्ट आला लगेच. मग अशी दिसला नाही येताना.
27, 29, 20, 30, 30, 31, 34. चला लवकर, चला चला चला, चल चल,
आवाज कमी कर.
चल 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 चल.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42, जाऊन रे.
चल चल चल.
43 44 45 46 47 48 49 50.
सम्राट सीडीचा उपाध्यक्ष.
12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, चल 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 चल.
हे आवाज कमी करा रे. हे सर्वेश कुठे पकडतोय?
29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38.
गणपती बाप्पा हर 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 हर. जो बोले सो निहाल. गणपती बाप्पा तिरुपती बालाजीचा गोविंदा रे गोविंदा. हर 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 हर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42,
झालं रे, झालं, झालं, चल. झालं रे. आवाज कमी झाला.
52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59.
तू नको रे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35,
हे प्रणव दारे 1+1. काय तुम्ही लोक गडबडतात यार. थांब रे थांब.
हळू रे हळू या, आपण फक्त बघतो, एवढं काय टेन्शन नाही. हा बस.
हे बरोबर आहे का प्रताप? हा ए गण्या बरोबर आहे.
अक्षय लांब आहे.
ए अक्षय बरोबर आहे.
मित्रांनो फायनली आम्ही निघालो. थांबा.
कंबल कंबल.
चला बाय बाय.
कंबल.
हो.
कंबल कुठे आहे?
चला मित्रांनो, आम्ही निघतो.
हे खंबलला हेल्मेट आहे का गाडीत?
प्रॅक्टिस अजून चालू आहे. हा उद्या.
डायरेक्ट 9ला.
बस बस बस, चल चल चला.
चल तू क्या.
चला मित्रांनो,
हेल्मेट आहे गाडीत.
चाललो आता, उद्या भेटू.
आम्ही आता निघालो, आता उद्या भेटू. दादा येतो सोडायला आम्हाला <laughs> स्टेशनला. 1:34ची, 1:37ची लास्टची गाडी पकडून निघालो.
हे हेल्मेट आहे गाडीत.
चला मित्रांनो, तुम्हाला ट्रेन. मित्रांनो फायनली आम्ही पकडली आता शेवटची लास्टची ट्रेन बघा, सगळे आमचे जोगेश्वरीचे मंडळ तिकडे साई, एकता, आर्यन वगैरे. दिसता दिसता दिसतात भावांना सगळ्यांना.
जोगेश्वरी माते की जय. बोल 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 बजरंग बली की जय.
तर मित्रांनो, हा जल्लोष आता तुम्हाला पाहायला भेटला. आता हा जल्लोष तुम्हाला पुढच्या वर्षात बघायला भेटेल. आता ही आमची लास्ट, आजचा लास्टचा भेट होती.
गणपती नंतर विरारला बसायचं सगळ्यांनी. पार्टीला पार्टीला.
पार्टीसाठी.
खर्च आपला आपला.
नाही नाही, सगळ्यात जास्त पैसा कोणाकडे आलाय? इकडे आलाय. पिकनिक स्पॉन्सर,
आमच्याकडे स्पॉन्सर आहे, स्पॉन्सर.
Picnic sponsor बाहेर.
हा दुसरा मंडळ तयार होणार आहे. ब्लॉग वेगळा बनवायचा.
चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.